मान्यवरांनी जो वेळातला वेळ काढला त्यांच्यासाठी सुद्धा टाळ्या वाजवून स्वागत करावं. खरंच ज्या अपत्यांना आई वडिलांची जाणीव आहे त्यांनी आहेत तोपर्यंत, आई वडील आहेत तोपर्यंत त्यांची भरपूर सेवा करावी. कारण की गेल्यानंतर कितीही मोठा कार्यक्रम घेतला, कितीही काही जरी झालं तर त्याला अर्थ राहत नाही. हा माईक मुद्दामून घेतलेला आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना मी माफी मागतो आणि आईसाठी एक दोन लाईन मी बोलण्यासाठी मुद्दामून हे माईक घेतलेला आहे. मोडकं तोडकं काय होईना पण सादर करण्याची माझी इच्छा झालेली आहे. माया ममतेची माऊली, होती घराची तू सावली. माया ममतेची माऊली, होती घराची तू सावली. का सोडून गेलीस ग मला, का सोडून गेलीस ग मला, ये नाही ये नाही, झालीस का परकी. होता तुझा मला आधार, जीव झाला या बेजार. होता तुझा मला आधार, घर झाला या बेजार. घर सावरत नाही ग मला, ये नाही ये नाही, झालीस का परकी. धन्यवाद.
तत्पूर्वी गुंजकर त्यांना विनंती करतो की त्यांनी गुंजकर परिवाराच्या वतीने या ठिकाणी समारोपाच्या पूर्वी आपलं मत व्यक्त करावं. यानंतर अध्यक्षीय समारोप होईल. त्या त्याच्यापूर्वी पांढरे एक सुंदर असं गीत म्हणणार.
या कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले.